कर्जत जामखेड मतदारसंघात मोठ्या लोकांचे लक्ष लागले आहे मात्र मी पाच वर्षांपासून लोकांमध्ये आहे जनतेचे माझ्यावर प्रेम आहे मी पाच महिन्यांमध्ये लोकांमध्ये गेलो नाही आता काही लोक निवडणुका आल्या की लोकांमध्ये जात आहेत दोन हजार एकोणीसला कर्जत जामखेडमधील जनतेनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रचंड मतांनी निवडून दिलं त्यावेळी राम शिंदे कॅबिनेट मंत्री होते आता तर ते आमदार आहेत आता आम्हाला विजय मिळवायचा नाही तर लीड वाढवायचा आहे हा माझा ओव्हर कॉन्फिडन्स नाही तर जनतेचं माझ्यावर प्रेम आहे असा विश्वास आमदार रोहित पवार यांनी बुधवारी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला आमदार रोहित पवार यांचा जामखेड तालुक्यातल्या सतेवाडी येथे बुधवारी जनतेशी संवाद दौरा चालू असताना पत्रकारांशी ते बोलत होते यावेळी बदलापूर घटनेबाबत बोलताना पवार म्हणाले बदलापूर येथील शाळेतील लहान विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचाराची घटना काळीमा फासणारी सदर घटनेतील आरोपीला फाशी दिली पाहिजे होती मात्र आता ती शिक्षा अप्रत्यक्षपणे दिलीच आहे याबाबत काही चुका झाल्या असतील तर तो विषय कोर्टात गेला आहे या विषयाची आणखी खोलात जावं लागेल यामध्ये काही षडयंत्र आहे का आणि या षडयंत्राचं काय संबंध आहे हा फार मोठा विषय असल्याचं त्यांनी म्हटलं आहे याचबरोबर राज्य राखीव पोलीस दलाचं प्रशिक्षण केंद्र राम शिंदे मंत्री असताना त्यांना ते थांबवता आलं नाही ते दुसऱ्या जिल्ह्यात गेलं होतं आमचं सरकार आल्यावर ते केंद्र ओढून आणलं मंजूर केले त्याचे भूमिपूजन केले निधी आणला सर्व सुविधा उपलब्ध झाल्या भरती झाली दोन वर्षांपूर्वी आलेल्या सरकारनं निधी रेंगाळला त्यामुळे थोडं काम अपूर्ण आहे गुरुवारी त्याचं उद्घाटन माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि माजी मंत्री अनिल परब यांच्या हस्ते होत आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये जामखेडमधील राष्ट्रवादी नेत्यांच्या झालेल्या प्रवेशाबद्दल बोलताना त्यांनी राज्यात बातमी व्हावी म्हणून काही जणांचे प्रवेश उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत झाल्याचं म्हटलं आहे महिलांवर अत्याचार होतात शेतकरी अडचणीत येतो युवा वर्ग अडचणीत आहे अडचणीतआत्त फडणवीस वेळ देत नाही मात्र प्रवेशाला वेळ देतात यावरून कर्जत जामखेडचं वजन महाराष्ट्रात वाढलं आहे हे सिद्ध होतं असंही त्यांनी म्हटलं आहे दिनांक अठ्ठावीस रोजी खरड़ येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार येत आहेत त्यावेळी अनेक जणांचा प्रवेश होणार आहे राज्यात बातमी भावी किंवा हवाभावी म्हणून आमचे प्रवेश नाही असा टोलाही त्यांनी प्राध्यापक मधुकर राळे भात आणि शिवसेना नेत्यांच्या प्रवेशावर लगावला शरद पवार हे दैवत आहे असं विधान अजित पवारांनी केलं याबाबत बोलताना आमदार पवार म्हणाले हे स्टेटमेंट होतं ती राजकीय रणनीती नव्हती ते स्टेटमेंट भावनिक होतं त्याला राजकारणाला जोडू नये राजकीय पॉलिसी असं कुणीच बोलत नसते मनामध्ये बरंच काही असतं पवारसाहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते भाजपचे दिल्लीचे नेते आहेत त्यांना कळणार देखील नाही या विधानसभेला काय होणार याची प्रचिती त्यांना लोकसभेला आली आहे विधानसभा निवडणुकीत लोकसभेपेक्षा गंभीर परिस्थिती माहितीवर ओढावेल असा आशावाद देखील त्यांनी बोलताना के व्यक्त केला स्वाभिमानी यात्रा कर्जत मध्ये काढली गेली आहे ती स्वाभिमानी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मिळून काढलेली आहे उद्या कर्जत मध्ये कर्जत तालुक्याचे जे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते जे त्या यात्रेमध्ये सहभाग घेत होते उद्या समाप्ती आहे आणि पुढच्या काही दिवसांमध्ये इथं जामखेडमध्ये विजू भाऊ असतील आणि सर्व जे पदाधिकारी जुने आणि नवे सगळे एकत्रित मिळून जामखेडमध्ये तशाच प्रकारे स्वाभिमान यात्रा काढली जाणार आहे प्रेरणा यात्रा झालीच आहे अशा अनेक यात्रेच्या मदतीने लोकांशी संवाद साधून लोकांना भेटून जी काही कामं आपण केलेली आहेत महाराष्ट्रामध्ये आता आत्ता असणारी परिस्थिती या सर्व विषयांवर तिथं खूप चांगली चर्चाही होत असते आणि यात्रा करत असताना विचाराची ती यात्रा आहे ज्याच्यामध्ये तिथं जो ग्रामदेवत असेल तिथं स्वच्छता केली जाते त्याच्याचबरोबर आपण तिथे वृक्षारोपण केलं जातं आणि मग तिथं काही प्रमाणात चर्चा तिथं असणाऱ्या सर्व नागरिकांबरोबर केली जाते अतिशय सुंदर असा विचार तिथं असणाऱ्या कार्यकर्त्यांनी मांडलेला आहे दादा आता विषय एवढाच आहे की एक आपुलकी जी अनेक वर्षांपासून त्यांच्यानी साहेबांमध्ये आहे तिथं आहेच दादा आमच्या पक्षाचे मोठे नेते होतेच मधल्या काळामध्ये त्यांनी जो निर्णय घेतला तो त्यांचा आहेच शेवटी नातं कुठलंही असलं तरी ते राहत असतं त्याच्यात थोडं पुढं मागे झालं तरी पूर्वीच्या आठवणी या असतात आता याच्यात बोलत असताना भावनिक दादा झाले असावेत आणि त्यातून ते बोलले असावेत शेवटी पक्ष म्हणून आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लढत आहोत कार्यकर्ते लढत आहेत आणि अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा त्यांचा पक्ष तिथं लढत आहे आम्ही तर संघर्ष करतच आहोत पण दादांचा संघर्ष होत असताना ते अंतर्गत पण तिथं संघर्ष करत असताना आपल्याला प्रती बघायला मिळते महायुतीमध्ये पण आम्ही महाविकास आघाडी म्हणून तिथं लोकांच्या हिताचे प्रश्न आणि महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी लढत आहोत आणि विजय नक्कीच हा महाविकास आघाडीचा येणाऱ्या विधानसभे इलेक्शनमध्ये होईल असा आम्हाला विश्वास टाईम आणि आदरणीय पवारसाहेबांची व्हिजिट ही थोडीशी क्लॅश होत होती पवारसाहेबांनी अठ्ठावीस तारीख ही कर्ज जामखेटसाठी दिलेली आहे आणि त्याच वेळेस त्याच्या आसपास आ, आ, ही जी आपली आंतरस्वाभिमानी यात्रा आहे ती नगर जिल्ह्यामध्ये येत होती अहिल्या येत होती त्यामुळे आम्हीच विनंती केली की आत्ता थोडीशी गडबड आमची होती सगळे पदाधिकारी कार्यकर्ते पवारसाहेबांच्या स्वागतासाठी नियोजनामध्ये थोडेसे व्यस्त होते त्यामुळे या गडबडीमध्ये तो कार्यक्रम घेतला असता तर कार्यक्रमाला न्याय देता आलं नसतं आम्हीच विनंती केलेली आहे की थर्ड फेजमध्ये आपण कर्ज जामखेडचा विचार करावा दादा अजित मला विचारलं आणि सगळे नियम बाजूला ठेवले तर अशी जी व्यक्ती असते ते लहान मुली असतील ना तर पुन्हाही एखाद्या महिलेबद्दल मुलीबद्दल चुकीच्या पद्धतीने तिथं वर्तन करतो त्याला चौकात त्याला फाशी दिली पाहिजे पण शेवटी नियमाच्या पलीकडे आपल्याला जाता येत नसतं त्याच्यावर जे काय झालं याच्याबद्दल मला बोलायचं नाही कारण का त्याने कृत्य इतकं विचित्र केलं होतं त्यामुळे त्याला जे काय जो शिक्षा अप्रत्यक्षपणे झालेली आहे ती झालीच आहे पण महत्त्वाचं काय की त्या शाळेमध्ये अजून दुसऱ्या मुलींवर काय गोष्टी होत होत्या का त्याच्यामध्ये अजून काय वेगळ्या गोष्टी आहेत का, का। शेवटी अक्षय शिंदेनी स्टेटमेंट दिलं त्या स्टेटमेंटमध्ये काय जे काय लिहिलं असेल ते लिहिलं पण पुढे जाऊन त्या संस्थेमध्येच इतर लहान मुलींवर काय चुकीच्या पद्धतीने पूर्वी काय गोष्टी झाल्या होत्या का हे जे काही का मोठं षडयंत्र आहे त्याच्यामागे हे जाणून घेण्याची जरूरत होती त्यामुळे आता कोर्टात तो विषय गेलेला आहे आमच्या सगळ्यांचं मत या आणि तिथं असणाऱ्या सर्व लोकांचं हेच मत आहे की खोलात जावं लागेल शाळेत काय असं घडलं होतं आणि अशा अनेक काही मुलींवर घडलं आहे का त्या गोष्टी कुठेतरी उघडकीस यायला पाहिजे त्यामुळे गोळी घातली असली जे काय झालं ते कोर्ट सांगेल पण तिथंच विषय न संपवता अजून खोलात जाऊन त्याच्यामागे अजून काय काय षडयंत्र आहेत हे बघावं आणि एका व्यक्तीला मारला असेल तो विषय झाला पण जे संस्था चालक आहेत ते याच्यामध्ये होते का त्या संस्था चालकाचं चा आणि या शदयंत्राचं काय आहे का हे सुद्धा बघावं लागेल कारण का हा विषय लहान नाही हा फार मोठा विषय आघाडीच्या काळामध्ये इथं आपल्या जामखेडसाठी मंजूर झालेलं जे एस आर पी एफ सेंटर आहे ते दुसऱ्या जिल्ह्यात गेलं होतं महाविकास आघाडीच्या आधी म्हणजे जेव्हा माझ्या आधी मंत्री तिथं होते ते मंत्र्यांना ते थांबवता आलं नाही मग महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर आपलं हक्काचं पोलीस प्रशिक्षण केंद्र जे दुसऱ्या जिल्ह्यात गेलं होतं ते आम्ही ओढून आणलं त्याला निधी टाकला त्याचं भूमिपूजन तिथं झालं कामही सुरू झालं आता ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आमच्या काळामध्ये केल्या असतील आता सगळं काम झालेलं आहे पण मग हे सरकार आल्यानंतर विकास काम कामाला कुठेतरी मंद मंदगती आली आणि मग त्या मंद गतीमध्ये ते सेट सेंटर जर अडकलं असेल तो या सरकारचा विषय आहे आम्ही आमचं काम केलेलं आहे मंजूर करून आणलेलं आहे त्याचं कामही पूर्ण झालेलं आहे त्याच्यामध्ये भरतीसुद्धा झालेली आहे त्यामुळे त्याचं आम्ही लोकार्पण स्वाभिमानी कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या आणि ला लोकांच्या उपस्थितीमध्ये पुढच्या सव्वीस म्हणजे उद्याच संध्याकाळी तीन वाजता आम्ही सर्वजण मिळून करणार आहोत की रणनीती ही फार वेगळी असते आणि स्टेटमेंट देत असताना एखाद्या भावनेभरामध्ये आपण बोलून जातो त्यामुळे स्टेटमेंटला आणि राजकारणाला आपण जोडू नये आणि ज्या काही राजनीती असतात नाही तर जे काही पॉलिसीज असतात राजकीय त्या अशाच कुणी बोलत नसतं मनामध्ये बरंच काय असतं आणि राजकारणामध्ये असे पवा आणि खास करून पवारसाहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर हे जे भाजप आहे नाही तर दिल्लीचे सर्व नेते आहेत त्यांना कळणारसुद्धा नाही या विधानसभेला काय झालं जसं लोकसभेला त्यांना फार मोठा आत्मविश्वास होता की महाराष्ट्र आलंच पण महाराष्ट्र असतं महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या स्वाभिमानी लोकांनी दाखवून दिलं की दिल्लीचे आदेश काय आम्ही ऐकत नसतो आणि ज्या पद्धतीने तुम्ही तो तोडाफोडीचं राजकारण करताय त्याच्याचबरोबर भ्रष्टाचाराचं चा राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे इथं असे स्वाभिमानी लोक ते ऐकत नाहीत आणि त्याला पाठिंबा देत नाहीत हे लोकसभेतसुद्धा दाखवून दिले त्यामुळे या विधानसभेमध्ये लोकसभेत जे घडलं त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती महायुतीची असेल आणि महाविकास आघाडी शंभर टक्के एकशे ऐंशीच्या पुढं आमदार निवडून आणेल म्हणजे आण दोन हजार एकोणीसला लोकांनी निर्णय दिलेला आहे लोकांनी कशा पद्धतीने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रेम आणि आशीर्वाद दिला आहे हे जगाली बघितलेलं आहे आणि माझ्याविरोधात तो मंत्री होते आता तो फक्त आमदार आहे त्यामुळे लोकांचं मत आहे की आता लीड वाढवायची आहे प्रश्न हा जिंकायचा नाही लीड वाढवायचा आहे हा माझा ओव्हर कॉन्फिडन्स जे असं समजू नका लोकांवर असणारं प्रेम त्यांचं माझ्यावर असणारं प्रेम लोकात गेल्यानंतर आणि मी गेल्या पाच महिन्यात लोकात नाही गेलेलो पाच वर्ष लोकात आहे काही लोक आता इलेक्शन आले की आता लोकात जायला लागलेले आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की कर्जत जामखेड करत भाजपच्या एवढ्या एवढ्या मोठ्या नेत्यांचं लक्ष आहे की कर्जत जामखेडमध्ये कोणाचा प्रवेश घ्यायचा याच्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब वेळ देतात महिलांवर अत्याचार होतो तेव्हा त्यांना वेळ देता येत नाही जेव्हा महाराष्ट्रातला शेतकरी आज अडचणीत आहे तेव्हा त्यांना वेळ देता येत नाही त्याच्याच बरोबर महाराष्ट्रातल्या असलेल्या युवा आज अडचणीत त्यांना वेळ देता येत नाही पण कर्जत जामखेडमध्ये एखाद्या व्यक्तीचा तिथं प्रवेश होतो आणि त्या प्रवेशासाठी मात्र त्यांना वेळ देता येतो त्याचा अर्थ कर्जत जामखेडचं वजन या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इथं असणाऱ्या स्वाभिमानी लोकांमुळे नक्कीच वाढलेलं आहे याचा आनंद आम्हाला आहे एक तुम्हाला सांगतो की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षामध्ये कर्जत आणि जामखेडमध्ये आत्ता असणारे जे सर्व पदाधिकारी आहेत अतिशय निष्ठावंत पदाधिकारी आहेत आणि विचाराला पक्के पदाधिकारी आहेत आणि आमचं धोरण असतं की घ्यायचं म्हणून घ्यायचं नाही तर चांगल्या लोकांनाच घ्यायचं आणि मग फक्त राज्यात बातमी व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करत नसतो तर जे पदाधिकारी आमच्याकडे येतील त्यांच्या माध्यमातून लोकांची सेवा घडली पाहिजे आता काही लोक फक्त बातमी होण्यासाठी जर प्रवेश करत असते तो त्यांचा विषय झाला पण पुढच्या काही दिवसांमध्ये राष्ट्रवादीमध्ये सुद्धा प्रवेश शरदचंद्र पवार या पक्षामध्ये कर्ज जाम नक्कीच चांगले प्रवेश होणार आहेत तर ती जी लोकं आहेत ती लोका लोकात्मिक लोकं आहेत लोकांच्यासाठी काम करणारे लोकं आहेत त्यामुळे पुढच्या चार दिवसामध्ये का बऱ्याच काही घडामोडी होती पण आम्ही परत एकदा सांगतो घेत असताना लोक फार अभ्यास करून घेत असतो आणि जे लोकांना मदत करणारे लोकच आम्ही घेत असतो उगाच हवा नाही एस्तन मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठान सह अशोक निमोनकर जामखेड